नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे SB knowledge पुरवठा या यूट्यूब चॅनेलवरती. आज 3 जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यानिमित्त आपण त्यांचा जीवन प्रवास थोडक्यात बघूया. भारताच्या सामाजिक जागृतीत शतकानुशतके ज्योत प्रज्वलित करणाऱ्या अनेक महापुरुषांची नावे इतिहासात आढळतात. त्यांच्यामध्ये स्त्री शिक्षणाची क्रांती घडून भारतीय समाजरचनेत बदल करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे स्थान अत्यंत महान आहे. सावित्रीबाईंनी आयुष्यभर समाजातील दुर्बल, अस्पृश्य, पीडित आणि विशेषतः स्त्रीवर्गाच्या उन्नतीसाठी निस्वार्थ कार्य केले. त्यांचे संपूर्ण आयुष्य हे संघर्ष, त्याग आणि समाजसेवेचे मूर्त रूप आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव, तालुका खंडाळा या गावामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे आणि आईचे नाव लक्ष्मीबाई होते. ग्रामीण व अल्पशिक्षित वातावरणात जन्म झाल्यामुळे त्यांना प्राथमिक शिक्षणाची संधीही नव्हती. 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याशी झाला आणि हाच विवाह त्यांच्या आयुष्यातील परिवर्तनाचा पहिला टप्पा ठरला. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना वाचन लेखन शिकवून पुढे शिक्षण प्रशिक्षणात प्रोत्साहित केले. परिणामी त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून इतिहासात नोंदवल्या गेल्या. 1848 हे वर्ष भारतातील स्त्री शिक्षणासाठी सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेले. या वर्षी सावित्रीबाई व ज्योतिराव फुले यांनी पुण्यातील भिडेवाडा येथे भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या काळातील समाज स्त्री शिक्षणाला पाप समजत होता. शाळेत जाताना लोक सावित्रीबाईंवर दगड, चिखल, राख फेकत, अपमान करत, तरीही त्या खांद्यावर दुसरी साडी घेऊन शाळेत जात आणि निर्भयपणे मुलींना शिक्षण देत. मी शिकणार, मी शिकवणार हा त्यांचा निश्चय आजही प्रेरणादायी आहे. पुढे देशभर 1851पर्यंत एकूण 18 मुलींच्या शाळा सुरू झाल्या, ज्यामुळे असंख्य मुलींना शिक्षणाचा मार्ग खुला झाला.
सावित्रीबाईंनी समाजसेवा केवळ शिक्षणापुरत्या मर्यादित नव्हती. विधवांवर होणारे अत्याचार, बालविवाहाच्या घटना, अस्पृश्यांची दाहकता या समस्या त्यांनी प्रत्यक्ष अनुभवल्या. त्यामुळे त्यांनी बालहत्या प्रतिबंधगृह, विधवांसाठी रक्षणगृह तसेच अनाथ बालकांसाठी देखभाल केंद्र सुरू केले. सावित्रीबाई सत्यशोधक समाजाच्या नेतृत्वात पुढे येऊन जात, धर्म, लिंगभाव यांच्या आधारे होणाऱ्या भेदभावाविरुद्ध लढल्या. स्त्री पुरुष समानता विचार समाजात रुजवण्याचे महान कार्य त्यांनी ज्योतिरावांसह केले. 1897मध्ये पुण्यात प्लेगची भीषण साथ पसरली. या संकटात सावित्रीबाईंनी स्वतःची पर्वा न करता संक्रमित रुग्णांना मदत केली. एका आजारी मुलाला खांद्यावर घेऊन उपचारासाठी नेत असताना त्यांना स्वतःलाही प्लेगची बाधा झाली आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. सेवेला जीवन मानणाऱ्या या स्त्रीचे शेवटचे क्षणही समाजसेवेसाठी खर्ची पडले. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षिका, सामाजिक सुधारक, कवयित्री आणि स्त्रीशक्तीचे साजिरे प्रतीक आहेत. त्यांच्या कार्यामुळे स्त्री शिक्षणाला दीप प्रज्वलित झाला. ज्यांच्यावर समाजाने अन्याय केला त्यांच्यासाठी त्यांनी जीवन अर्पण केले. आज भारतातील मुली निर्भयपणे शिक्षण घेत आहे, समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात आपले स्थान निर्माण करत आहे. हे धगधगते परिवर्तन सावित्रीबाईंच्या संघर्षाचेच फलित आहे. सावित्रीबाई फुले यांचे जीवन हे केवळ ऐतिहासिक घटना नसून प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी मार्गदर्शक आहे. स्त्री पुरुष समानतेची पायाभरणी करणाऱ्या या क्रांतीज्योतीला आपण मनपूर्वक आदरपूर्वक नमन करतो. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपणही समाजातील दुर्बलांच्या उन्नतीसाठी कार्य करण्याचा संकल्प केला पाहिजे. जय ज्योती, जय सावित्री, जय भीम, जय शिवराय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.